नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे कॉफी किंवा चहा. आपण सायंटिफिकली जाणून घेण्याचा प्रयत्न करू की दोघांचे गुणधर्म काय आहेत आणि दोघांचे फायदे काय आहेत. तर पहिलं आपण कॉफीपासून चालू करू. कॉफीमध्ये जनरली कॅफिन हे प्रिडॉमिनंट कंटेंट असतं. आपण जी इन्स्टंट कॉफी बनवतो त्याच्यामध्ये generally sixty to eighty milligram caffeine असतं, किंवा जी ब्र्यूड कॉफी बनवतो आपण ते brewed coffee one fifty M एलची जर असेल तर त्याच्यामध्ये eighty to ninety five milligram caffeine असतं. आता कॅफिन का घेतलं जातं किंवा कॉफी का घेतली जाते, तर एकतर स्टॅमिना बूस्टरसाठी. बऱ्याच वेळेस जी व्यक्ती जिमला जात असते ते जिमच्या एक तास अगोदर कॅफिन टॅबलेट किंवा कॉफी घेतात, त्याच्यामुळे स्टॅमिना बूस्टर होतो. दुसरं, अलर्टनेस वाढण्यासाठी, म्हणजे कॉफी घेतलं की आपलं अलर्ट जास्ती राहतो, तर त्याच्यासाठी कॉफी घेतली जाते. आणि तिसरं म्हणजे स्लीप अवॉइड करण्यासाठी, जर झोप येत असेल आणि कॉफीचं जर कन्झम्पशन आपण केलं तर आपली झोप उडते थोडी. ह्याच्या व्यतिरिक्त आपण जाणून घेऊ की कॉफीचं प्रमाण जास्ती झालं तर काय त्याचे साईड इफेक्ट होतात. कॉफीमध्ये जे कॅफिन असतं ते generally three hundred to four hundred milligram, म्हणजे तीनशे ते चारशे मिलीग्रॅम मॅक्सिमम अप्पर लिमिट कॅफिनचं आहे पर डे कन्झम्पशनसाठी. जर ह्याच्यापेक्षा जास्त कॅफिन इंटेक होत असेल तर त्याचे शरीरावर साईड इफेक्ट होतात, जसे की हार्टबीटचे इरेग्युलर रिदम होतात. हार्टबीट इरेग्युलर होतं, त्याला आपण अरिथमिया म्हणतो, हृदयाचे ठोके वरखाली होतात. दुसरं, ब्लड प्रेशर जास्ती होण्याची शक्यता असते आणि हाय ब्लड प्रेशर, हायपरटेन्शनची रिस्क जास्ती कॅफिन कंटेंट केलं तर वाढते. तिसरं, जे बॅड कोलेस्टेरॉल असतं, जे खराब कोलेस्टेरॉल असतं, जर कॅफिन इंटेक जास्ती झाला तर खराब कोलेस्टेरॉलही वाढतं. कॉफीमध्ये आणखीन एक कंपोनेंट असतो, त्याला टॅनिन म्हटलं जातं. हे टॅनिन आपल्या अन्नासोबतचे जे मिनरल्स आणि विटॅमिन्स आहेत ह्यांना बाइंड करतं आणि त्याचं ॲब्झॉर्प्शन होऊ देत नाही. त्याच्यामुळे कॉफीचा इंटेक जेवणाच्या अगोदर किंवा नंतर ॲटलिस्ट एक तासाचा तरी गॅप असावा. आता आपण जाणून घेऊ चहाबद्दल. चहा भारतामध्ये सर्वदूर आपल्याला आढळतो आणि बरीच लोक चहा हा सोशल कल्चरल ॲस्पेक्ट म्हणूनही त्याचा वापर करतात. चहामध्ये तीन महत्त्वाचे गुणधर्म आहेत. पहिला म्हणजे चहामध्ये देखील कॅफिन आहे, पण याचं प्रमाण कॉफीपेक्षा कमी असतं. चहामध्ये जनरली तीस ते पन्नास मिलीग्रॅम कॅफिन असतं. दुसरं, फ्लॅव्हेनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट, ह्याला पॉलिफिनोल्स म्हटलं जातं. ह्या गोष्टीमुळे हृदयाचे आजार होण्याची शक्यता कमी होते आणि स्टमकचा कॅन्सर होण्याची शक्यता देखील कमी होते. तिसरा गुणधर्म जो चहामध्ये आहे जो थिओब्रोमिन आणि थिओफायलिन असतं. थिओब्रोमिन आणि थिओफायलिन रक्तवाहिन्या डायलेट करतं आणि त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीनं होतं. आणखीन एक बाब लक्षात घेण्याची म्हणजे चहामध्ये देखील टॅनिन असतं, त्याच्यामुळे चहाचं सेवन देखील जेवणाच्या एक तास अगोदर किंवा एक तास नंतर केलं पाहिजे. चहामधले जे तीन गुणधर्म आपण बघितले ते गुणधर्माचा शरीराला उपयोग जास्तीत जास्त तेव्हाच होतो जेव्हा आपण चहा ब्लॅक टी म्हणजे काळा चहा आपण जेव्हा वापरू. चहामध्ये जर दूध मिक्स केलं तर त्याचे गुणधर्म डायल्यूट होतात आणि त्याचा उपयोग शरीरासाठी कमी होतो. तर आज आपण जाणून घेतलं चहा आणि कॉफी ह्याच्यामध्ये काय काय गुणधर्म आहेत आणि त्याचा शरीराला कसा उपयोग होतो. योग्यरित्या कन्झम्पशन केलं तर दोन्ही देखील शरीरासाठी उपयुक्तच आहेत. जर तुम्हाला ह्या विषयाबद्दल काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न मी करेन. धन्यवाद.